नमस्कार मित्रांनो, चालू असलेल्या पेडगाव हिंदकेसरी मैदानावर घरनिकीचा राजा आणि रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी हे गट पास झालेले आहेत. रायफल आणि राजा हे गट क्रमांक पाचमध्ये धावत असताना विजयी ठरलेले आहेत आणि सेमीसाठी पात्र ठरलेले आहेत. तर मित्रांनो, पाहूया सेमीमध्येही घरनिकीचा राजा आणि रायफल हे नक्कीच विजयी होतील आणि फायनलसाठी सुद्धा पात्र राहतील. तर फायनलला सुद्धा हे नक्कीच गुलालामध्ये किंवा नंबरमध्ये असणारच आहेत. मित्रांनो, या अगोदर सर्वत्र चर्चा होती राजा आणि द्वारली मुंबईचा हरण्या यांचा पैरा, परंतु तसे झालेले नाही. रायफलचा आणि राजाचा पैरा होऊन हे नक्कीच आता फायनलमध्ये जाणार आहेत आणि फायनलचे मानकरी होणारच आहेत. तर मित्रांनो, पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.